आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदर्श ठराव करत सोमपूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सोमपूर येथे ग्रामसभा विविध योजना व विधायक ठराव करून मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सभेचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायतीचे सरपंच कांती प्रमोद भामरे यांना देण्यात आले. पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स सन दोन हजार तेवीस चोवीस व मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेच्या कामकाजावर एकूण सर्व विभागाच्या एकशे सोळा डेटा पॉईंटवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर डेटा पॉईंटला ग्रामसभेत एकमताने मंजुरी देण्यात आली. पंचायत राज सशक्तीकरण अभियानाने सोमपूर गावाला राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळवून देण्याचा निर्धार ग्रामसभेत घेण्यात आला. त्याचप्रमाणे अनेक विधायक ठरावही एकमताने मंजूर करण्यात आले. यात विशेष घरकुल लाभार्थ्यांचे उद्दिष्ट पंधरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करून उत्कृष्ट पाच घरकुल लाभार्थ्यांना पंधरा नोव्हेंबर रोजी पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा ठराव करण्यात आला. ज्यामध्ये प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस एकतीसशे रुपये, तृतीय बक्षीस एकवीसशे रुपये व अकराशे रुपयाचे दोन उत्तेजनार्थ बक्षीस सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच मोबाईल, टी व्हीच्या वापराचे दुष्परिणाम लक्षात घेता विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सायंकाळी सात ते आठ ही वेळ ठरवून रोज सायंकाळी सात वाजता गावात सायरन वाजल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या घरी अभ्यासासाठी द्यावा व गावकऱ्यांनी प्रत्येकाला आपापल्या घरातील टी व्ही, मोबाईल एका तासासाठी न वापरता इंटरनेट बंद ठेवण्याचा आदर्शवत निर्णय घेतला आहे. अशा प्रकारे आदर्श निर्णय ग्रामपंचायत सोमपूर ग्रामस्थांनी घेतल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी, कृषी सहाय्यक, जिल्हा परिषद मराठी शाळा शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, उडान महिला संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड यांनी शेवटी सर्वांचे आभार मानले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरे.